नमस्कार मित्रांनो, ही बघा आमच्या गार्डनची ही आहे केळीची झाडं. ह्याला आता केळी लागलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, आपण बघू शकता अशा प्रकारे केळी आहेत. आता सध्या कच्ची आहेत ही. ही दरवर्षी दोन गड येतात झाडांना. ह्याचा सीझन पावसामध्ये आम्हाला भेटतात ही केळी खायला, पण इतकी अप्रतिम गोड आहेत की विचारू नका. हे अशी दोन ते तीन झाडं आहेत ही. हे बघा, तसेच हे आहे लिचीचे झाड. हे आत्ता सध्या छोटं आहे. हे बघा, आपल्याला दिसत असेल हे सा एकदम छोटं झाड आहे, पण आता हे कसं आहे, थोडं ह्याला पाणी बिणी खत बीत मारल्यानंतर आपल्याला ह्याची फळं खायला मिळतेनच, हो की नाही? हे बघा, आता जस्ट पाणी मारून झालं आहे माझं. तसंच तसेच हे लिंबूचं झाड आहे. हे पण सध्या छोटंच लावलेलं आहे, नवीनच, एक वर्षभर झालेले बहुतेक मला वाटतं ह्याला, पण अजून काही याला फळं आलेली नाही. एकदा आली होती, ते आम्ही काढले त्याचे. छोटंच्या छोटं झाड आहे हे पहा. तसेच हे पेरूचे झाड आहे बघा. हे झाड ॲक्च्युली एकदम छोटे त्याचे रोप होते, ते ब्या टाकले होते, त्याचे एवढे मोठे झाड झालेलं आहे बघा हे. ह्या झाडाला कमसे कम मला वाटतंय तीन चार वर्ष झाले असावं आहे. हे बघा, कारण की हे जे पेरू अप्रतिम गोड आहेत. हे पहा, छोटे छोटे फळं आता लागलेले आहेत ह्याला. हे बघा, हे आहे पेरूची फुलं. तसंच छोटंच्या छोटं फळ आलेलं आहे ह्याला, आपण बघू शकता, फ्रेश हिरवगार आहे ते पण. तशीच हे आहे जामचे झाड. हे पावसाच्या जवळपास येतेच बघा, उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये मला वाटतंय बहुतेक याचा सीझन असतो. आता याची फळं लागलेत, ते थोड्या दिवसांनी आम्हाला खायला पण होते, एक महिना दोन महिन्यांनी अजून तरी. बघा, छोटंच्या छोटं झाड आहे हे पण, बरंच मोठं आहे तसं बघितलं तर, पण फळं अप्रतिम फळं येतात आणि इतकी खायला गोड की आपण साखर खाल्ल्यागत वाटेन आपल्याला, एवढी गोड फळं आहेत, लाल पांढरी जाम आहेत. हे पहा, हे छोटी छोटी फळं आता असे आलेले आहे त्याला.
हे पहा, हे आहे आवळ्याचे झाड. आपण बघू शकता ह्याची पानं सेम कढीपत्त्यासारखी आहेत, नाही तर आपल्याला वाटायचा कढीपत्ता आहे का काय, पण हे पण आवळ्याचं झाड आहे. शो आमचा शो आहे आमचा घरचा मेंबर. ह्याला असं वाटते का माझं खाणं खातंय का आमचं जेवण खाते का काय असं याला वाटायला लागले. हे बघा, अतिशय चिडका आहे. बघतो तो असा एखाद्याला खाऊन टाकतो का काय असं वाटतं.